जय हरी संत सज्जना हो. विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, होतो नामाचा गजर, दिंड्या पताकांचे भार. मायबापा हो, सगळे वारकरी पंढरपुरामध्ये पोचले आहेत आणि त्या पंढरपुराच्या पान चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नाचून गाऊन दंग होत आहेत आणि त्याचसाठी आम्ही तुमच्यासमोर एक अभंग घेऊन येत आहोत. या या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. पाहायलाही विसरू नका. Like, share आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. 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 या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. आटपाट्या आटपाट्या खेळ खेळला सुरपाट्या डाव मांडला. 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 या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला. धनी म्हणे मी आणि तुला वांडला. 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 या या विठूचा गजर हरिनामाचा रोविला. या या विठूचा गजर हरिनामाचा रोविला. पांडुरंग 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 पांडुरंग.